राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण विधान केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे आणि लोकशाहीचा मूलभूत भाग आहे. सुळे म्हणाल्या की शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलन करणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे. सरकारने जनतेच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला हवे, असेही त्यांनी सुचवले. सुळे यांच्या या वक्तव्याने मराठा आंदोलनाला राजकीय वर्तुळात नवा रंग चढताना दिसत आहे.
ही तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे.
गृहराज्यमंत्र्यांनी.
हो, अर्थातच लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला, मलाही कळू दे. मला प्रत्येक मराठी माणसाला, भारतीय माणसाला इच्छा आहे ना की बाबा कोण रसद पुरवते, कळू दे ना देशाला. दूध का दूध और पाणी का पाणी एक. आणि दुसरी गोष्ट की ह्या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे.